मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आरोग्य हीच खरी संपत्ती असून ती टिकवण्यासाठी शालेय स्तरापासूनच खेळाची आवड जोपासणे गरजेचं असल्याचं प्रतिपादन राज्यस्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक हिरालाल काटकर यांनी म्हसवड येथे केलं. म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलात क्रांती स्पोर्ट्स क्लबच्या वतीने उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण आयोजित केले होते. या प्रशिक्षण समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था प्रमुख कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर होते. यावेळी बोलताना हिरालाल काटकर म्हणाले, यशस्वी विद्यार्थी आणि खेळाडू होण्यासाठी मन, मनगट आणि मेंदू यांचा सुयोग्य समन्वय गरजेचा आहे. विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच विविध खेळांचे धडे देणे गरजेचे आहे. त्यासाठी क्रीडा प्रशिक्षणाची गरज असते. ही गरज क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाने पूर्ण केलेली आहे. यावेळी बोलताना विश्वंभर बाबर म्हणाले, खेळातूनच क्रिकेट खेळाडू सचिन तेंडुलकर भारतरत्न झाले. मानची सुकन्या ऑलिम्पिकपटू ललिता बाबर यांनी क्रांतीवीर संकुलास भेट दिली असून त्यांच्याकडून प्रेरणा घेण्याचे भाग्य येथील खेळाडूंना लाभले असल्याचे प्राध्यापक बाबर यांनी स्पष्ट केले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.